हाय गाईज, तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे न्यू व्लॉगमध्ये. तर आजपासून सुट्ट्या आहेत, तर बघू, ट्राय करतो आजपासून रोज रोज व्लॉग काढायचा. व्लॉग तर निघतो, पण खेळायला जाताना जरा मोबाईल न्यायला हे वाटतं ना. तर आज नेईन तुमच्यासाठी मी व्लॉग काढेन, तिथे खूप सारा कंटेंट भेटेल, खूप भांगरे होत आहेत त्या दाखवेन तुम्हाला, मस्तपैकी कंटेंट भेटेल ना मला. तर आता म्हणजे आंघोळ करून आलो आहे, कपडे घातले आहेत ना, आता फक्त तयारी करतो जरा. तर तयारी करतो ना, मगच तुम्हाला मिळतो. चला भेटूया. तर बघू शकता आता माझी झालेली आहे तयारी ना. आमच्या इकडे 2-3 दिवस झाले भागवत सुरू झालंय ना, मी गेलोच नाही. आज जाईन, आज कृष्ण जन्म आहे तर जाणार आहे आज. ना मला पण स्वतःला दोन रोल दिलेत, ते पण एक भक्त प्रल्हादचा आहे ना एक कृष्णाचा आहे. तर तो माहीत नाही आता केव्हा आहे, असेल उद्या परवा. ना मग जाईन मी, तेव्हा पण व्लॉग काढणारच आहे तुमच्यासाठी. ना आता बघूया जरा, म्हणजे नाश्त्याला काय काय आहे. चला बघूया नाश्त्याला. मम्मी, नाश्त्याला
घे ना आता.
बघू आपण. हा हा, दिसल्या. नाही दिसल्या. इश. हे बघा, व्हेरी डिलिशियस. इटले आहेत, इटले. आज इटले आहेत मस्तपैकी. चला, इटले आहेत तर चटणी पण आहे, मस्तपैकी नाश्ता करतो आता. चला मग इटले ना चटणी घेऊन तुम्हाला मिळतो. चला, बघू शकता आता मी घेतले आहेत तीन इटले आहेत. सध्या तीनच घेतले आहेत, जर लागले तर घेईन, खूप सारे आहेत अजून. ना चटणी घेतली आहे नारळाची मस्तपैकी. आता चटणी डुबून खातो मस्तपैकी इडली, मग तुम्हाला मिळतो. चला. तर आता मस्तपैकी जरासा मोबाईल बघत होतो, तर बघून झालंय ना, आता जरा भूक लागली आहे, तर जेवूयात जरा. ना जेवायला आज काय म्हणजे कशाची बोटी? वाव, वाव आहे, वावीची बोटी आहे तळलेली. आणि अजून काय? चिकन. चिकन आहे ना, मस्तपैकी भात, भात आहे मस्तपैकी. आता मस्तपैकी जेवतो मी. तर खूप भूक लागली मला, खूप म्हणजे खूपच, म्हणून जेवायला आलो. जेवतो मस्तपैकी आता TV बघत बघत ना. तुम्हाला मी नंतर डायरेक्ट म्हणजे संध्याकाळी खेळताना मिळतो. चला.
Flashback.
मार. एवढा या ओमला, ओमला धक्का मारले असं. आलो, एक मॅच खेळून आलो. सुशील ढेंगांच्या बोलला तर. सोडवायला चालला नाही.
तर लगेच खेळून आलो ना, डायरेक्ट घरी आलो, कारण की म्हणजे कंटाळा आला जास्त खेळून खेळून. तर आलो घरी ना, आता थोड्या वेळात ना दीदी पण येणार आहे आणि शैली, कारण की जेवायला येणार आहे ना, ती भागवतमध्ये पण जाणार आहे. बघू, मी पण जाईन. तर येणार फुल तयार चालू तिकडे दाखवतो चला तुम्हाला. चिकन बिकन तलीत बिल फुल घेतलाय, चला दाखवतो. बघू शकता आता इथे कोंबडा आहे. नाही ते काय करी घेतले?
पनवीत घेतले सकाळी.
कोंबडा. इथे काय?
चिकन काढून ठेवले.
चिकन काढून ठेवलेलं आहे तलायला. बाई, एवढा मोठा कोंबडा आहे, एवढा मोठा. या खायला पटापट. बघू शकता आमचा आई सगळं आलेला आहे आता, घाबरला ना.
अच्छा.
आत्या पण आलेली आहे, बघू शकता, आत्या पण आलेली आहे आमची. हा, तर आता इथे मस्तपैकी कोलब्या म्हणून घेतल्यात, बघू शकता. कोलब्या तलीत घेतल्यात, म्हणजे मस्तपैकी एकदम खूप भारी वास येतो. आता आलेले आहेत. कॅमेरा का बी हाताला असतो. Starter, starter. तर आता मी आलो मस्तपैकी तर चालायला. फिट जेवल्या बिवल्या म्हणून जरा जायला चालायला गाईस ना. चालायला आले तर बाकी इथं फोकस चालू आहेत, बाकी कोणी कुत्रा दिसत नाही इथे. आमच्या गावाला का सुनसान आहे गाव. डायरेक्ट किती माहिती का, 12 वाजले असतील तरी डायरेक्ट गाव सुनसान.
Flashback.
Direct गाव सुनसान. तिच्या आमच्या साईडचे तर अख्खे दरवाजे बंद होतात सगळे, फक्त अर्धी आम्हीच आहे, म्हणजे आमचं घर. चेतन भाऊ चालले आता घरी, एवढ्या रात्री चालले आज. असं जरा चालतो गाईस, मजा येते चालायला गाईस. मी टॉर्च माझ्यावर मारतो पण मला काही दिसत नाही. हा, आता दिसत.
जीव बघा. नो हड्डी पसली, हड्डी पसलीच होणार लय. चड्डीवर आले गाईज, बघा चड्डीवाले ना. हार्दिक बघा ना, मी बघा. हा मस्त 3 4 3 4 3 4 गाईज. फिरायला मजा येते. काही बी बोला, हा का? काही बी बोला. हे बस सस्ते नशे, सस्ते नशे. हा
जादू.
काय जादू रे? हा गाईज, मी बघितला 12 पण नाही वाजले गाईज. फोनमध्ये बघितलं 11:30 वाजलेत फक्त. तर बघू, तुम्हाला जरा सायकलचे राऊंड दाखवतो. चला, सायकल चालवताना मोबाईल धरतो.
लगीन आहे कोणत्या?
राऊंड मारतो.
लगीन वाटतं कोणत्या लाईट दिसतो, दिसतंय का?
मग लाईट नाही की दिसणार? हा, ते फोकस आहे, फोकस कुठेतरी लांब आहे फोकस. दिसतात का गाईस तुम्हाला? नाही दिसणार तुम्हाला, नाही दिसणार. जाम लाईट आहे आमच्या घरात. हं?
निघूत.
जरा सायकलचा राऊंड मारतो. देऊ काय करते गाईज? आता देऊ आला ना माझ्या सामने पादायला लागला. डेंजर आहे. ए, तुला सायकल चालवाय माहिती का? सायकल चालवायला लागली. तर मस्तपैकी जेवून बिवून आता मस्तपैकी बसलेलो ना, आता चाललोय झोपायला. तर हा ब्लॉग जास्त मोठा नसेल झाला, मग मी उद्याचा ब्लॉग कंटिन्यू करेन. तर मी भेटतो तुम्हाला सकाळी. चला, भेटतो तुम्हाला. सॉरी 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 गाईज. तर मी बघितला तर जरा व्लॉग आपला म्हणजे होतोय जरा जास्त, तर मग आता डायरेक्ट एडिट करतो ना, सकाळी टाकतो तुमच्यासाठी. इंस्टाला पण स्टोरी टाकेन ना, मी जेव्हा पण व्लॉग टाकतो तो इंस्टाला स्टोरी टाकतोच ना, लिंक पण देतो. तर पटापट जाऊन तुम्ही मस्तपैकी व्लॉग बघा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा ना, शेअर पण करा, खूप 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 शेअर करा. कारण की जो दीदीच्या हल्दीचा ब्लॉग आहे त्याला 1000 झालेले आहेत ना, जो लग्नाचा आहे त्याला 1000 व्हायला अजून जरा काहीतरी 50 का 40 काहीतरी बाकी आहेत अजून. तर पटापट जाऊन व्ह्यूज द्या ना, पटापट जाऊन 1000 करा ना, आपले फॉलो म्हणजे सबस्क्रायबर्स पण 1000 करा ना पटापट. काही केव्हापासून हे म्हणलंय, तर 1000 करा पटापट. तर तुमच्या मला सपोर्टीने मस्तपैकी मला हे भेटतो, म्हणून मी व्लॉग काढायला मला आनंद होतो. तर चला मग आता करूया व्लॉग एंड. तर हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका. आणि जो लालवाला बटन आहे त्याला म्हणजे ना तुम्ही मोबाईल फोडा का काही पण करा, काही पण फेका त्याच्यावर, पण तो दाबला पाहिजे गाईज. काही पण झालं तरी तो दाबला पाहिजे. तर पुन्हा एकदा भेटू अशाच नव्या ब्लॉगमध्ये. So bye bye.